मुंबईत उंच इमारतींचं बांधकाम सुरू असताना सुरक्षेची काळजी घेणं गरजेचं आहे आणि नेमका सुरक्षेचाच अभाव असेल तर जीवाला धोका अटळ आहे. इमारतींचं बांधकाम सुरू असताना बिल्डरकडून तिथल्या नागरिकांच्या सुरक्षेची काळजी घेतली जात नाही हे सिद्ध करणारी घटना मुंबईतल्या mahim भागात दुसऱ्यांदा घडतीये. माहीमच्या सिटीलाईट सिनेमाजवळ गुरुनानक मार्गावर श्रद्धा एंटरप्राइजेस इमारतीचं बांधकाम सुरू आहे. 6 महिन्यांपूर्वीच या इमारतीचं बांधकाम सुरू असताना पत्र्याचा ट्रे खाली पडून 65 वर्षांच्या एका महिलेचा जागीच मृत्यू झाला होता. ही घटना ताजी असतानाच याच इमारतीखाली उभ्या असलेल्या एका चारचाकी गाडीवर सिमेंटचा मोठा ब्लॉक पडलाय. त्यामुळे गाडीच्या काचेचा चुरा झालाय. सुदैवानं त्यावेळी गाडीत कुणी नव्हतं म्हणून जीवितहानी झाली नाही. सतत दुसऱ्यांदा घडणाऱ्या या घटनेमुळे इथल्या नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे.
पाठीमागे जे आमच्या बिल्डिंगचं काम आहे चालू, त्याच्या बाबतीत अशी घटना घडली होती की 6 महिन्यापूर्वी एका स्त्रीच्या डोक्यावरती तो प्लास्टिकचा टब पडून तिचा मृत्यू झाला होता. 6 महिन्यानंतर पुन्हा एकदा तसंच झालं आहे की मोठा दगड येऊन एका गाडीवर पडला आहे आणि त्याच्यामुळे सुदैवाने यावेळेला जीवितहानी झालेली नाही, पण आमचा तो नेहमी जाण्या येण्याचा रस्ता आहे. तर आमची विकासकाला आणि प्रशासनाला, BMCला कळकळीची विनंती आहे की तुम्ही आमच्या सुरक्षेची जबाबदारी घेऊन योग्य त्या दृष्टीने इथे कार्यवाही करा.
त्यावेळेस याच सदर बिल्डिंगवरनं एक मोठं लाकूड पडलं होतं माझ्या गाडीच्या पुढे आणि त्याच्यानंतर मी ट्विट कंप्लेंट केली होती महानगरपालिकेला आणि काही महिन्यानंतर परत इथे दुर्घटना झाली आणि त्या दुर्घटनेमध्ये एका स्त्रीचा जागीच मृत्यू झाला होता आणि आजही परत तीच अवस्था आहे. विकासक स्थानिक लोकांकडे दुर्लक्ष करतो आहे आणि त्याच्या पद्धतीमध्ये तो ते काम चालू करतो आहे, पण सदर आज परत त्या इमारतीवरनं सिमेंट, सलिया किंवा लाकूड पडतं आणि त्या रस्त्यात त्या बिल्डिंगच्या खालनं जाताना आत्ता भीती वाटू लागली आहे की कदाचित उद्या एखादं लाकूड माझ्यासारख्या किंवा इतर नागरिकांच्या डोक्यात पडून परत मृत्यू होऊ नये अशी आता भीती वाटू लागली आहे.
पण दुर्दैव असं की सामान्य माणसाच्या जीवाला काही किंमत नाही असं वाटतं. आता पण तुम्ही बघू शकता वरून सगळं त्यांचं येतंय लोडमध्ये दिसेल की एक गाडी उभी आहे ज्याच्यावर त्या नेटिंगच्या बाहेर तिकडे जाऊन एक मोठा दगड पडून जागीच म्हणजे त्या काचेचा पूर्ण चुरा झाला. देवाच्या कृपेने तिकडे काही लोकांना काही झालेलं नाही आहे.
या परिसरात नेहमीच माणसांची आणि गाड्यांची वर्दळ असते. त्यामुळे वर्दळीच्या ठिकाणी बांधकाम करताना प्रशासन आणि बिल्डर दोघांनीही काळजी घेणं गरजेचं आहे. एकाच परिसरात घडलेल्या या दोन घटनांमुळे स्थानिकांमध्ये भीती आहे. तसंच त्यामुळे माहीममध्ये राहणारे नागरिक सध्या जीव मुठीत घेऊन प्रवास करतायत. त्यामुळे या वारंवार घडत असलेल्या या घटनांकडे प्रशासनाने गांभीर्यानं लक्ष देण्याची मागणी इथले नागरिक करतायत. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट, mahim.